नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टक्के काढण्याची आणखीन काही एक्झाम्पल. म्हणजेच याच्या अगोदर आपले याच्यावर भरपूर असे व्हिडिओ आहेत टक्के काढण्यावर. जर तुम्ही ते व्हिडिओ नसतील बघितले तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघू शकता. चला तर मग आपण या व्हिडिओमध्ये भरपूर काही एक्झाम्पल पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला समजेल की जे जे काही क्वेश्चन्स असतात ते कसे सॉल्व्ह करायचे असतात. बघा, काही काही मुलांना अजून याची एक्झाम्पल म्हणजे सॉल्व्ह करता येत नाहीत, त्यामुळे तुम्हाला खास तुमच्यासाठी आज हा व्हिडिओ मी घेतलेला आहे. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण पहिले एक्झाम्पल घेऊया. 50चे 30% म्हणजे किती? आपलं एक्झाम्पल काय आहे? 50चे 30% म्हणजेच किती? तर बघा, तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी ज्या ठिकाणी शून्य शून्य असतो, ज्या ठिकाणी शून्य शून्य असतो शेवटी, तिथे तुम्हाला ट्रिकचा पण कसा उपयोग करायचा तेही तुम्हाला मी सांगणार आहे आणि जी प्रॅक्टिकल मेथड आहे आपली तुम्हाला त्या पद्धतीने पण मी सांगणार आहे. तर आपण सुरुवातीला काय करूया, जी प्रॅक्टिकल मेथड आहे म्हणजे जी तुमच्या पुस्तकामध्ये असते, ज्याप्रमाणे तुम्ही एक्झाम्पल सोडवायला पाहिजे, तुम्हाला ती अगोदर मेथड मी सांगणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी ट्रिकने पण कसं लिहायचं याचं उत्तर तेही तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर मग 50चे 30% आपण काढणार आहोत. तुम्हाला सुरुवातीला आपण प्रॅक्टिकल मेथडने बघूया. हे चे म्हणजे चा ची चे काहीही असू दे, गुणाकार करायचा असतो. चा ची चे इथं काहीही येऊ दे, गुणाकार असतो. मग गुणाकारामध्ये हे 30 घ्यायचं असतं आणि टक्के, टक्के म्हणजे 100. म्हणजे हे तुम्हाला सगळं याच्या अगोदर मी बेसिक माहिती मागील तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे. टक्के म्हणजे शेकडा, त्याला आपण 100 म्हणतो आणि ते 100 आपण छेदामध्ये लिहावं लागतं आपल्याला. टक्के म्हणजे 100. बघा, आपण याची पहिल्यांदा मांडणी करायची असते. तुम्हाला शाळेमध्ये जी मेथड असते तुम्हाला त्याप्रमाणे मी हे सांगितलेलं आहे. अगोदर 50 गुणिले इथं चाचीचे काही पण असू दे, गुणिले 30 करायचं, भागाकारामध्ये 100. आता या संख्येला आपल्याला फक्त भाग द्यायचा आहे. बघा, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता काय उरलं? 5 गुणिले 3 उरलं आणि इथं 1 आहे. हा 1 घेतला काय नाही घेतला काय, काही फरक पडत नाही आपल्याला. 5 आणि 3चा आपण गुणाकार करायचा, 5 त्रिक 15 आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. ही झाली आपली प्रॅक्टिकल मेथड. त्याचप्रमाणे बघा, ट्रिकने कसं सॉल्व्ह करायचं असतं. 50चे 30% 50चे 30% जर तुम्हाला विचारलं असेल तर काहीच करायचं नाही, फक्त 0 0 घालवा आणि 5 आणि 3चा गुणाकार करा, 5 त्रिक 15. एका सेकंदामध्ये ट्रिकने आपण याचं उत्तर काढू शकतो. पण ही ट्रिक आपण तेव्हाच यूज करू शकतो जेव्हा एकक स्थानी 0 0 असतं तेव्हाच ही ट्रिक आपण इथे यूज करू शकतो. तर अशा प्रकारे आपण पहिले एक्झाम्पल बघितलेलं आहे. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. आपण सेकंड एक्झाम्पल घेतलेलं आहे 150चे 20%. 150चे 20% म्हणजे किती? तर बघा, हे पण एक्झाम्पल आपण याच प्रकारे लिहायचं आहे. तुम्हाला अगोदर मी सांगितलेलं आहे ती मेथड आपण यूज करू, जी आपल्या शाळेमध्ये आपल्याला सांगितली जाते. 150 चे आहे म्हणजेच गुणाकार 20 लिहायचं, छेदामध्ये हे टक्के आहे 100. आता फक्त याला भाग द्यायचा आहे आपल्याला. 0 cut 0 cut 0 cut 0 cut. आता काय उरलं? 15 गुणिले 2 उरलं आणि छेदामध्ये 1 उरला. हा एक आपण घेतला काय नाही घेतला काय काही फरक पडणार नाही आपल्याला. 15 दोन्ही 30, 30 छेद 1 असं उत्तर येतं, पण आपण फक्त 30 सुद्धा लिहू शकतो. आणि जर तुम्हाला हे गणित ट्रिकने करायचं असेल तर तुम्हाला मगाशी मी सांगितल्याप्रमाणे 0 कट 0 कट 15 दोन्ही 30 डायरेक्ट आपण याचं उत्तर काढू शकतो. ट्रिकने याचं उत्तर एका सेकंदाच्या आत आपण काढू शकतो. चला तर मग आपण पुढचं एक्झाम्पल बघूया. 120 चे 50% म्हणजेच किती? बघा, आता तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये ही गणितं पटकन करू शकता आणि तुमचं उत्तर बरोबर आहे का तेही बघू शकता. बघा, 120 चे 50%. आता इथं पण आपल्याला तसंच सेम करायचं आहे. 120 गुणिले हे 50 आणि छेदामध्ये 100 आणि या संख्येला आपल्याला भाग देऊन घ्यायचा आहे फक्त. 0 cut 0 cut 0 cut 0 cut. काय उरलं? 12 गुणिले 5 उरलं, म्हणजेच 12 पंचे 60 आपण करू शकतो. छेदामध्ये हा 1 आहे आणि याचं उत्तर फक्त 60 लिहिलं तरी चालतं. याचं उत्तर येतं 60. आणि जर तुम्ही ट्रिकने म्हणत असाल तर काय विचारले आपल्याला? 120 चे 50%. तर आपल्याला काय करायचं आहे इथं? 0 कट 0 कट 12 पंचे 60. ट्रिकने सुद्धा आपण उत्तर पटकन काढू शकतो. तर अशा प्रकारे आपण ही एक्झाम्पल बघितलेली आहेत. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. 450 चे 60% बरोबर किती? असं आपलं एक्झाम्पल आहे. 450 चे 60% बरोबर किती? आता इथे पण आपल्याला तीच मेथड यूज करायची आहे. 450 गुणिले 60 भागाकारामध्ये 100.
इथं जेव्हा टक्केचं चिन्ह असतं तेव्हा छेदामध्ये आपल्याला 100 घ्यावं लागतं. आता आपण या संख्येला भाग देऊया. 0 cut 0 cut 0 cut 0 cut. आता आपल्याला 45 ने 6 ला गुणायचं आहे. 45 गुणिले 6 करायचं आपल्याला. 45 गुणिले 6 भागिले खाली 1 आहे. आता बघा, साई पंचे 30 झाले, हातचा 3 आले, साई चौक 24 झाले आणि हे 3 27 झाले. म्हणजेच आपलं उत्तर 270 असं आलेलं आहे. आणि जर तुम्ही ट्रिकने म्हणत असाल तर 0 कट 0 कट 45 गुणिले 6 जर तुम्ही केलं तर त्याचं उत्तर 270 येणार आहे. हे झालं ट्रिकने आन्सर एका सेकंदाच्या आत. बघा मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करत चला व्हिडिओला आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही कमेंट करायला सुद्धा विसरू नका. जर तुम्ही कमेंट केली तर खरोखर असं आम्हाला म्हणजे हुरूप येतो व्हिडिओ करण्यासाठी, त्यामुळे तुम्ही कमेंट करत चला की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात. चला तर मग आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. पुढचे एक्झाम्पल आहे आपलं 220 चे 15% बरोबर किती. बघा, आपल्याला मांडणी तशीच करायची आहे. 220 गुणिले 15 भागाकारामध्ये 100, 0 कट 0 कट. आता इथं एक एकच 0 होता. आता आपल्याला काय करावं लागेल, 22 गुणिले 15, इथं 22 उरलं, 22 गुणिले 15 आणि छेदामध्ये 10 आपल्याला करावं लागेल आणि 22 आणि 15चा आपल्याला गुणाकार करावा लागेल. बघा, 15 दोन्ही 30 झाले, 0 हातचा आले 3, 15 दोन्ही 30 झाले आणि हे 3 33 झाले, 33 छेद 10. बघा, एकदम सोपी पद्धत काय असते, जेव्हा छेदामध्ये 10 येतं तेव्हा वरच्या संख्येला फक्त एक संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागतं. म्हणजेच याचं उत्तर 33.0 आलं. आता पुढे 0 आहे त्यामुळे हा 0 घेतला काय किंवा नाही घेतला काय आपल्याला काहीच फरक पडणार नाही. याचं उत्तर फक्त 33 जरी तुम्ही घेतलं तरी सुद्धा आपल्याला चालतं. म्हणजे याचं उत्तर 33 असं आलेलं आहे. आता आपण पुढचे एक्झाम्पल बघूया. 560 चे 18% बरोबर किती, असे एक्झाम्पल आहे. बघा, आपण याची अगोदर मांडणी करून घेऊया. 560 गुणिले 18 छेदामध्ये 100. बघा, आता आपण काय करायचं आहे, अगोदर 0 0 कट करून घेऊ. 0 कट 0 कट. आता काय करायचं आपल्याला, अगोदर आपण या 56 गुणिले 18 यांचा अगोदर गुणाकार करू, छेद 10.
56 गुणिले 18 करूया. बघा, जर तुम्ही 56 गुणिले 18 केलं तर ह्याचं उत्तर 1008 असं येतं आणि छेदामध्ये हे 10. आणि तुम्हाला मगाशीच मी सांगितलेलं आहे, जेव्हा छेदामध्ये म्हणजे भागाकारामध्ये जेव्हा 10 असतं तेव्हा काय करायचं असतं, शेवटची एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यावं लागतं आणि आपल्याला आपलं उत्तर पटकन सांगता येतं. मग जेव्हा 10 असतं तेव्हा इथं एक शून्य आहे, त्यामुळे एक संख्या सोडून आपल्याला दशांश चिन्ह द्यावं लागतं, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर पटकन सांगता येतं. म्हणजेच याचं उत्तर 100.8 असं आलेलं आहे. त्यानंतर बघा, 600चे 12% बरोबर किती? त्याचे अगोदर आपण मांडणी करून घेऊया. 600 गुणिले 12 छेदामध्ये 100, 0 cut 0 cut 0 cut 0 cut. आता काय उरलं, 6 गुणिले 12 उरलं. मग आपण 6चा आणि 12चा गुणाकार करू. 12 सक्क येतं 72 आणि याचं उत्तर आलेलं आहे 72. बघा, एकदम सोपं आहे मित्रांनो. जर तुम्ही हे केलं, जर तुम्ही अशा प्रकारची एक्झाम्पल तुम्ही तुमच्या वहीमध्ये केलीत तर तुम्हाला काहीही अवघड वाटणार नाही. तुम्ही थोडा याचा सराव जर केला ह्या टक्के कसे काढायचे याचा, तर तुम्हाला काहीही अवघड वाटणार नाही. मग ते कोणतंही एक्झाम्पल असू दे, तुम्हाला त्याचं उत्तर पटकन एका एका चुटकी हे कट करा काय, तुम्हाला त्याचं उत्तर पटकन करता येऊ शकतं. आता आपण पुढचे एक्झाम्पल घेऊया. बघा, आता 880चे 25% बरोबर किती असं आपलं एक्झाम्पल आहे. आपण याच्या अगोदर मांडणी करून घेऊया. 880 गुणिले 25 आणि भागाकारामध्ये 100. 0 cut 0 cut. इथं 88 गुणिले 25 आहे. आपण यांचा अगोदर गुणाकार करून घेऊ आणि त्याला आपल्याला मग 10 ने भागायचं आहे. बघा, 88 गुणिले 25 जेव्हा तुम्ही कराल तेव्हा त्याचा गुणाकार 2200 येतो, 2200 येतो आणि छेदामध्ये 10, छेदामध्ये 10. आता मगाशीच तुम्हाला मी सांगितलेलं आहे, जेव्हा छेदामध्ये 10 असतं तेव्हा फक्त एक संख्या सोडून दशांश चिन्ह द्यावं लागतं आपल्याला, म्हणजे 220.0 असं याचं उत्तर येणार आहे, किंवा फक्त 220 असं तुम्ही लिहिलं तरी काही हरकत नाही. आता बघा, इथं आपण शेवटचे दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत. 5000चे 25%. आता आपण याच्या अगोदर मांडणी करून घेऊ. 5000 गुणिले 25 भागाकारामध्ये 100, 0 cut 0 cut 0 cut 0 cut. आता आपल्याला काय करायचं आहे, 50 गुणिले 25, 50 गुणिले 25 भागाकारामध्ये 1 आहे. 50 गुणिले 25 याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे अगोदर. बघा, जर याचा आपण गुणाकार केला तर याचं उत्तर 1250 असं येतं.
आणि हेच याचं उत्तर आहे 1250. आता इकडे बघा, शेवटचं एक्झाम्पल आपण घेतलेलं आहे, 25,000चे 5% बरोबर किती. आता याची पण मांडणी आपण तशीच करायची, 2500 गुणिले 5 छेदामध्ये 100, 0 cut 0 cut 0 cut 0 cut आणि 25 आणि 5 चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 25 5 125 आणि याचं उत्तर आलेलं आहे 125. तर अशा प्रकारे बघा, एकदम सोपं आहे मित्रांनो टक्के कसे काढणे. तर तुम्ही याची भरपूर एक्झाम्पल तुम्ही सॉल्व्ह करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग आपण भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.